नमस्कार, K,B मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आलेला आहे वाकला गाणामध्ये जिल्हा परिषदसाठी आपल्या सोबत रोहित
रोहित कैलास. कैलास आहे.
कैलास आहेर तर आपल्या सोबत आहे का त्यांची मिसेस का जिल्हा परिषद रिंगणात उतरलेली आहे. या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या मिसेसची काय प्रतिक्रिया आहे.
पूजा.
पहिला परिचय.
मी रोहित कैलास आहेर, तालुका अध्यक्ष युवक काँग्रेस वैजापूर. आज मला माझ्या पक्षाने एक जिम्मेदारी दिली खूप मोठी, ती मी पूर्णपणे पार पाडणार आहे आणि सामान्य जनतेपर्यंत मी पोहोचून त्यांच्या पूर्ण समस्या मांडणार आहे. काय झालं, आतापर्यंत जेवढे जिल्हा परिषद सदस्य झाले, जे काही उमेदवार झाले, सगळे त्यांच्या घरातूनच आहे. नवीन चेहऱ्याला कुठे संधी भेटणार आणि आता नवीन चेहऱ्यासाठी खूप महत्वाची आहे. आणि इथून मागे जे जिल्हा परिषद सदस्य झाले असेल, कोणी झाले असेल, कोणी नाही ते नाही सांगत मी, पण त्या पद्धतीने कामच झालेलं नाही. आज लोकांना जर विचारलं आपल्या सर्कलचं जे कोण होतं तर कोणाला सांगता येत नाही. तर लोकांपर्यंत कुठेतरी आपण पोहोचलो पाहिजे, लोकांच्या समस्या कुठेतरी जाणून घेतल्या पाहिजे <clears throat> आणि त्या कुठेतरी सोडवल्या गेल्या पाहिजे असं मला वाटतं.
नाही, असं तुम्हाला असं का वाटलं का बा का मी एक जिल्हा परिषदसाठी बा वाकला गाण्यासाठी फॉर्म भरावा, असं कोणत्या असं विकास काम का अधुरे राहिले होते?
नाही, मी आतापर्यंत खूप फिरलो. माझ्या माहितीस तो मी पंचायत समितीचे कामं केले, MSCBचे लोकांचे कामं केले आणि तहसीलचे कामं केले. पण लोक काय झालेलं माहिती आहे का, अधिकारी एक तर कोणती टाळेवर राहिलेली नाही आणि प्रत्येक लोकांची अडचण ही सगळ्याला माहिती आहे कोणती, पण तिथपर्यंत ते लोक पोहोचले जात नाही आणि ते गेले का त्यांचे काम होत नाही. मग याला कुठेतरी एक वेगळी चालना यावा, एक शेतकरी गटातून एक ताकद भेटावी, यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. कारण की सामान्य जनतेपर्यंत आतापर्यंत काहीच पोहोचत नाही, फक्त आहे ते कागदावरती. तर ते कुठेतरी उतरलं पाहिजे, कुठेतरी गावोगावी विकास झाला पाहिजे, या हेतूने आपण हा निर्णय घेतलाय.
तुम्ही आता जर जनतेने जर तुम्हाला जिल्हा परिषदसाठी जर असं जर गुलाल जर टाकला तर पुढची भूमिका शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी काय राहील, तुमचा पहिला मुद्दा?
माझ्या जर गुलाल पडला तर माझा हा शब्द आहे सर्व जनतेसाठी, रात्रंदिवस करेल पण जनतेला न्याय देईल. कुठं असू कधी असू, हा जनतेसाठी कधी उभा राहील, एवढं माझं सांगणं आहे.
नाही, आता आता तुम्ही म्हणताय का बघा न्याय इडून माग जे बा शेतकऱ्यांपासून बेरीसाठी असेल, गोट्यासाठी असेल, तुटऱ्यासाठी 30-30 हजार रुपये घेतले तर बा याच्यावर आपला काय आरोप आहे?
माझा आरोप असा आहे, आता सगळ्या सगळ्या आपल्या सर्कलला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे, मी त्यावर जास्त नाही बोलत, पण एवढं सांगतो, ज्यावेळेस माझे दिवस येतील, ज्यावेळेस माझ्यावर जर गुलाल पडेल किंवा पडू नये, पडू किंवा पडणार नाही हे मी नाही सांगू शकत, हे जनता ठरवणार आहे. पण त्यानंतर कुठेतरी हे पूर्ण स्टॉप करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. पूर्ण जनतेपर्यंत ही योजना पोहोचणार आणि त्या पण पूर्ण सुरक्षित पोहोचणार, कोणाला रुपये द्यायची गरज नाही पडणार, याची दक्षता मी घेणार.
तुम्ही जिल्हा परिषदसाठी आणि वाकला गणासाठी का उमेदवाराचे नाव?
वाकला गाण्यासाठी चालू आहे अजून, म्हणजे अपक्ष टाकलेला आहे, ते आमच्या फॉर्मचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तर पोखरीमधून जाधव पाटील चांगलं.
चांगदेव पाटलाचे काय पते, त्यांनी जे फॉर्म टाकला कशासाठी टाकला आणि काय टाकला, पहिला परिचय आपला.
मी चांगदेव कारभारी जाधव, कंसात माऊली चुनकीकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने माझ्यावर जो विश्वास टाकला आहे, मला उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे आणि त्याचबरोबर अंबाजीजी जिल्हा प्रमुख अंबादासजी दानवे दादा यांनाही विश्वास माझ्यावरती टाकलेला आहे आणि मी त्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. पोखरी पंचायत समिती गणामधून माझी मिसेस कांताबाई चांगदेव जाधव यांना उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, या पोखरी गणाचा जो गोरगरीब जनतेचा जो विकास रखडलेला आहे त्या गोष्टीला मी सर्वात पहिलं प्राधान्य देणार आहे.
खरोखरच बहुतेक मला एक गोष्ट आठवली आता का बा जी युती झालेली भाजप शिवसेना, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे? त्यांचे जे जे उमेदवार लोक त्यांनी फॉर्म टाकलेले त्याची का ते काढायची डबल डबल आहे, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आता त्या संदर्भात जर बोलायचं ठरलं तर आता तो निर्णय त्यांचा आहे, युतीचा त्यांचा, आता त्यांची युती पाळायची नाही पाळायची तो धर्म त्यांचा आहे.
उमेदवार
आम्ही आमचं काम करणार, ते त्यांचं काम करणार.
नाही, जनतेमधून असं ऐकायला भेटलं बघा राम हरी बापूचा यांचा यायचा अंदाज अपक्ष म्हणून, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया वाकले गाण्यासाठी?
नाही, आता हे बा ते राजकारणामध्ये आता त्यांचा निर्णय ते घेऊ शकतात, त्यांना आम्ही तर काही म्हणजे हे नाही, प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, ज्याचा त्याचा निर्णय घ्यायचा.
त्यांचा निर्णय.
आता त्यांनी पक्षाने त्यांची जाणीव धरली नाही धरली आम्ही नाही सांगू शकत. आता त्यांची इच्छा आहे लढण्याची, ते लढू शकता किंवा माघार घेण्याची इच्छा माघार घेऊ शकता, असं त्याबद्दल तर आम्ही काही बोलू शकत नाही.
खरोखरच मी K,B मराठी न्यूज साठी संदीप गायके, वाकला.